झालंच पाहिजे,
मी मी प्रामाणिक भूमिका घेतली ना. आता तुम्ही म्हणाले होते की आमदारांनी आपली भूमिका स्पष्ट करावी अगोदर, मी पट्ट्यानं केली भूमिका स्पष्ट. तुम्ही आता सगळ्या आमदारांच्या दारामध्ये तुम्हाला मराठा समाजाचं नेतृत्व दिलं, सगळ्या आमदारांच्या
चालू झालं की सांगेल. फ्रेम घ्या फक्त.
चालू झालं की सांगणार.
दारामध्ये आज उद्या परवा एक दोन दिवसामध्ये तुम्ही सगळे आपले मराठा समाजाच्या, मी पण आव्हान करतो सगळ्या, माझ्या विनंती करतो माझ्या नम्रपणे माझ्या सगळ्याच मराठा समाज बांधवांना, राज्यातल्या बांधवांनो, आपण राजकारणात फसायचं का कुणाची नौटंकी ऐकून घ्यायची, हा खऱ्या अर्थानं योग आलेला आहे.
नाव काय? सगळे सगळ्यांसोबत आपण हे करू, कॉमन बाईट करू.
आणि एक ते पाच तारखेच्या दरम्यान आचारसंहिता लागले लागणार आहे, त्याच्यामुळं वीस दिवस आपल्या हातामध्ये, त्यामुळं कुणी तर सरकार सुद्धा काहीतर अधिवेशन न घेता काहीतर वेगळीच बगल देण्याचा प्रयत्न केला जाईल किंवा
चालू आहे ना?
चालू चालू
विरोधी पक्षाकडनं सुद्धा. आता कुणाची सुट्टी करू नका, सगळे कोण सत्ताधारी विरोधक सगळ्या आमदारांच्या दारादारामध्ये जावा दोन दिवसामध्ये.
माग घ्या.
माझी हात जोडून विनंती आहे, अरे फक्त अधिवेशन घ्यायला लावा रे बांधवानो, सगळीच उघडी पडतात, कुणाची काय नाटक आहे ती.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, अरे झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
मनोज जरांगे पाटील असं म्हणतात की सत्ताधारी जे आहेत ते फडणवीस आणि शिंदे आहेत, मी त्यांच्याकडेच माझी मागणी करणार आहे, विरोधकांचा काय संबंध आहे असं ते बोलतात.
हा, हॅलो.
नाही नाही, मागणी विधानसभेचं पवित्र मंदिर आहे, ह्याच्यामध्ये मुख्यमंत्री शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस, अजितदादा साहेब, पवार साहेब, उद्धव साहेब किंवा नाना पटोले साहेब, आता सगळा विषय बाजूला. आता विषय आला तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली आहे त्या घटनात्मक विषयामध्ये आलेला. आता प्रत्येकाला आपापलं मत मांडण्याचा अधिकार आहे. सगळ्या आमदारांनी इकडं कुणी कुठं कुठला पक्ष काय अंधारात काय करतंय, कुणाला रसद पुरवतंय काय करतंय, हे सगळं सगळ्या जगाला कळलेलं आहे. आता तो नाटक कुणी करू नये, डायरेक्ट जायचं आणि तीर्थावर, बाकी सुट्टीच नाही कुणाची. काय असेल ती विधानसभेच्या त्या पवित्र मंदिरामध्ये आपलं मत मांडा, सगळ्या दुधाचं दूध पाण्याचं पाणी होईल.
पण मग आता मनोज जरांगे पाटलांना आपलं काय आवाहन असणार आहे, काय त्यांना आपण आव्हान देणार?
त्यांना आव्हान देण्याचा माझा प्रश्नच उद्भवत नाही. आता माझी फक्त माझ्या समाज बांधवांना हात जोडून विनंती आहे, संपूर्ण राज्यातल्या सगळ्या गरजून मराठा, सगळ्या माता भगिनी, सगळ्यांनाच बांधवानो बांधवानो आता कोणाला फसायचं नाही, कुणावर विश्वास ठेवू नका. जे काही राजकारण करणारे कोणी वाटतंय काय तो भाग वेगळा आहे. आता फक्त एकच मागणी करा, विशेष अधिवेशन बोलवा आणि आपल्या आपल्या प्रत्येक आमदाराने आपलं मत टाकायचं. ओबीसीत आरक्षण द्यायचं दे म्हण, नाही म्हणायचं नाही म्हण, फिरू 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 कुठल्या तरी अधिसूचना आता काढू नका, बस.
पण मग जर का समजा हे मागणी आपली मान्य नाही झाली आणि आचारसंहिता लागली
ओळखून घ्यायचं सगळ्यांनी. मग कोण काय करतंय ती मराठा समाजाने धडे शिकवत चालायचं, सगळ्याला धडे शिकवत चालायचं सगळ्याला. कोणाची सुट्टीच करायची नाही. कोण कोण नाटकं करतंय कळतंच की दोन चार दिवसामध्ये. आता काय शेवटी तुम्ही पण विचारणारच आहेत सगळ्या राजकीय पक्षांना, भारतीय जनता पार्टीला विचारणार आहेत. मीच विचारतो पहिल्यांदा त्यांची भूमिका काय सांगा. शिंदे साहेबांच्या शिवसेनेनं भूमिका स्पष्ट करावी, अजितदादाच्या राष्ट्रवादीने करावी, पवार साहेबांनी करावी, त्याचबरोबर नाना पटोलेंनी करावी करावी उद्धव साहेबांच्या शिवसेनेने करावी. काय नाही, समाजाला फक्त बरडू नका, आपापल्या भूमिका स्पष्ट करा. आणि आता आमदाराला दाखवू.
मराठा भूषण आमदार राजूभाऊ राऊत तुम आगे बढ़ो. मराठा भूषण आमदार राजूभाऊ राऊत तुम आगे बढ़ो. एक मराठा.
आमदार राजेंद्र राऊत यांनी केलेली आहे, त्यासाठीच आजचं त्यांचं ठिय्या आंदोलन जे आहे ते
जय महादेव.
पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन विनोद उस्मानाबादकरसह Sagar Survase, T V nine Marathi, Barshi.
Okay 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 पुढे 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 प्रीतम सर, पुढे पुढे. अहो लाईव्ह आहे माझं.
समाज ठरवण, माझा समाज बांधव रस्त्यावर उतरून ठरवण कुणा कुणाला धडा शिकवायचा.
बोला बोला. अरे
आणि मतदानाच्या रूपामध्ये शेवटी
मोबाईल
शस्त्र आहे लोकशाहीमध्ये, ते मतदान आहे. आणि मतदानाच्या रूपाने ठरवण कुणी कुणी आगाऊपणा केलाय ती समाजाच्या भूमिका घेईल नेमकं काय करायचं.
लाईव्ह आहे वसीम सर.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. मराठा योद्धा राजूभाऊ राऊत तुम आगे बढ़ो. झालं पाहिजे, झालंच पाहिजे.
तोपर्यंत कुणालाही सुट्टी असणार नाही. आपल्यासोबत आमदार साहेब, आज जी भूमिका घेऊन आपण
वर्षा, आंदोलनाची तयारी जी आहे ती अगदी जय्यतपणे सुरू झालेली आहे.
माझी स्पष्ट भूमिका या ठिकाणी आहे की मराठा समाजाची पर्याय ज्या राजकीय पक्षांना या ठिकाणी सांगायचं, ज्या राजकीय पक्षाला आपल्या भूमिका मांडायची त्यांनी आता बाहेर कुठल्याही व्यासपीठावर मांडू नका किंवा अंधारात मांडू नका.
वर्षा पाहू शकला तर आमदार राजेंद्र राऊत जे आहेत ते आंदोलनस्थळी आज येऊन आंदोलन करत आहेत आणि विशेष अधिवेशनाची जी काही मागणी आहे ती आमदार राजेंद्र राऊत यांनी सभागृहाच्या अध्यक्षांकडे केलेली आहे आणि अनेक जे विरोधी पक्षातले नेते असतील यांना देखील राजेंद्र राऊत यांनी जे आहे की अधिवेशन बोलवावं, तुम्ही तशी विनंती करावी, या संदर्भातली जी मागणी आहे आमदार राजेंद्र राऊत यांनी केलेली आहे.
आता आपल्या सगळ्यात लोकशाहीचं मोठं जे काय मंदिर आहे, संसद आहे आणि विधानसभा आहे, त्या विधानसभेच्या पवित्र मंदिरामध्ये आपली भूमिका आणि महाराष्ट्र बघणार आहे ना, कुठल्या आमदारानं कुणाच्या बाजूने मतदान केलं आणि सगळे राजकीय पक्ष काय भूमिका घेत आहेत, राजकीय भूमिका काय घेतात.
आपल्यासोबत स्वतः आमदार राजेंद्र राऊत साहेब आहेत.
मला एक सांगा, आता याच्यामध्ये ज्या पद्धतीनं हे चाललेलं आहे, सर्व पक्षात भाजप असतील, शिवसेना असेल किंवा काँग्रेस, राष्ट्रवादी यांची काय भूमिका?
आपल्यासोबत काही नागरिक आहेत. काय आंदोलनाची नेमकी भूमिका काय का?
सगळ्यांनी भूमिका स्पष्ट करावी, जी काय असेल ती सगळ्यांनी सांगा.
मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे आणि मनोज जरांगे पाटील यांची देखील भूमिका तीच आहे ना?
ओबीसीतनं मराठा समाजाला आरक्षण द्यायचंय, द्यायचं म्हणा होय म्हणा, नाही म्हणायचं नाही म्हणा. सगळ्यांनी एकदा समाजाला क्लिअर आपली भूमिका सांगा, सगळ्याच पक्षांनी, कुणी समाजाला झुलवत ठेवू नका.
अगदीच वर्षा, तुम्ही पाहिलं तर की समस्त जे आंदोलनकर्ते आहेत ते घटनास्थळी
आता यापूर्वी एक अधिवेशन बोलवलं होतं, विशेष अधिवेशन, त्यातनं
एसईबीसीचं आरक्षण होतं.
म्हणजे आंदोलनाच्या ठिकाणी देखील आलेले आहेत.
हा, मग आता ओबीसी मधून आरक्षणासाठी
वर्षा,
हो, ओबीसी मधनं आरक्षण द्यायचं का नाही ती बोलवा ना तुम्ही, विशेष अधिवेशन बोलवा आणि ज्याला द्यायचंय म्हणायचं त्यांनी द्या म्हणा, ज्याला नाही म्हणायचं त्यांनी नाही म्हणा.
आता तुम्ही ज्यांच्याशी जवळीक आहात ते फडणवीस असतील भाजपचे, शिंदे किंवा सत्ताधाऱ्यांबरोबर तुम्ही आहात, त्यांची भूमिका तरी कुठं स्पष्ट आहे अजून?
मी मुळात अपक्ष.
पोलिसांचा देखील एक चांगला बंदोबस्त, कडा पहारा जे आहे, पोलिसांचा बंदोबस्त देखील आंदोलन स्थळी जे आहे तो करण्यात आलेला आहे आणि समस्त जे आंदोलक आहेत ते देखील आंदोलनाच्या ठिकाणी नागरिकांचा, बार्शीकरांचा उत्स्फूर्त देखील प्रतिसाद मिळत आहे.
आमदार बार्शी नंबर एक. या ठिकाणी माझ्या तालुक्यातली जी परिस्थिती आहे ती माझ्या विरोधक महाविकास आघाडीमध्ये होते, त्याच्यामुळं ते त्या बाजूला असल्यावर मला ह्या बाजूने भूमिका घ्यावी लागती. आणि सत्ता जरी नव्हती माझी, म्हणजे महाराष्ट्रामध्ये त्यांची आली नव्हती महायुतीची आणि महाविकास आघाडीची आली नव्हती, आपल्या सगळ्या महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे की मी विरोधी पक्षाला पाठिंबा दिला अडीच वर्ष.
वर्षा
ही तर वस्तुस्थिती आहे. अडीच वर्ष प्रामाणिकपणाने मी त्याच्यात काही कुठला मला स्वार्थ वगैरे नव्हता, परंतु ज्यावेळेस सत्ता आली, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, साहजिकच मी माझ्या मतदारसंघातल्या कामाच्या निमित्ताने यांच्या जवळीक जास्त वाढल्या आणि जवळीक वाढल्या आणि त्यामुळं मी हा जो मराठा आरक्षणाचा प्रश्न आहे सातत्याने ह्याच्यामध्ये पण मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
संपलं.
आणि माझी तीच भूमिका आहे ना की कुणी कुणाला फिरवू नका, जी काय असेल ती स्पष्ट भूमिका मांडा, दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी करा, एवढीच भूमिका आहे माझी.
समोर आलो ना मी, लाईव्ह फ्रेम आहे, सगळ्या गोष्टी सांगितल्या.
कारण तुम्ही एका बाजून ज्यावेळी म्हणता की मराठा ओबीसीतनं भूमिका स्पष्ट करा, ती भूमिका जशी विरोधकांनी केली नाही तशी सत्ताधाऱ्यांनी केली नाही. मग आता जे कोण करणार आहे त्या सगळ्याला रिंगणात घ्यायचं.
अहो बोलतोय मी, त्याच्या अगोदर येऊन बसलोय, बोंब टाकलेला, लाईव्ह फ्रेम आहे.
जे पण कुणी असतील जी भूमिका स्पष्ट करणार नाही त्याच्या विरोधात मतदान मराठा समाजाने टाकावं.
तुम्ही आता जरांगेंच्या विरोधात भूमिका घेतली किंवा जरांगेंच्या बाबतीत जी काय भूमिका घेतली होती त्यानंतर निषेध वगैरे सुरू झाले होते, त्याचा तुम्हाला धमक्याचे फोन येत होते, काय नेमका प्रकार होता?
एकच मी या ठिकाणी सांगतो की माझी त्या मनोज जरांगे पाटलाच्या विरोधातली भूमिका नाही किंवा काही नाही, फक्त समाजाला योग्य दिशेने न्या एवढी माझी मागणी आहे. कुणीही समाजाचा गैरवापर करायचा नाही, मी पण नाही आणि कुणीच करायचा नाही, कुणाला तो अधिकार दिलेला नाही. आज माझा एवढा मोठा समाज आहे, जवळपास पाच कोटीच्या घरावर, माझ्या कुणाच्याही मांडीवर या ठिकाणी.